आठ नऊ केले.
काल चण्याची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही डाळी वाळवून ते करून ठेवल्या. आता ही उडदाची डाळ आहे, हे आपल्याला पापड करायला पाहिजे दीड पाहिजे डाळ आहे ही उडीद. आता ब्रुनोला थोडंसं जेवायला दिलं, तो जास्त खात नाही ना, मग त्याला थोडं थोडं देते. सकाळी पण द्यायचं थोडंसं ना, आता द्यायचं थोडं. बघा आता हे सगळं पुसून टाकलं व्यवस्थित. शाबास पट्टे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs मध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करत आहे व व्हिडिओला सुरुवात करते. चाललेलो आहोत मित्रांनो, आता आपण स्कार्फ बांधूया. फार ऊन, उन्हाचं जायची वेळ आली. कधी माझे एक लाख सबस्क्राईब होतील मस्तपैकी, मग आपण फोर व्हीलर गाडी घेऊन जाऊया. आपण स्कूटीने जायचंच नाही मग. <laughs> चला मित्रांनो, ही शाळा आहे, झेडपीची शाळा, वस्ती शाळा. आणि फार रखरखतं ऊन आहे. आणि हे पहा वीट भट्टी, वीट भट्टीचे कारागर जेव्हा पाहाल तेव्हा कामच करत दिसतात, काम करताना दिसतात. हे बघा ही माती पडलेली आहे इथे, शेतात टाकलेली माती. स्टँडचं काम चालू आहे. आता आजपासून नवरात्री, चैत्र नवरात्री, तर चैत्र नव नवरात्रीचे नऊ दहा दिवसाचं पारायण आहे, तर त्याची ही तयारी आहे नवरात्रीची. होम, अखंड होम हवन करणार आहेत इथे. आणि हे सर्व ग्रह अजून काही मांडणी झालेली झालेली आहे, काही अजून काही व्हायची आहे. हे पहा इथे देवी आणि याच्या आता परत मांडणार आहे. हे शम शनी बघा, हे शनी वगैरे असे सर्व ग्रह आहेत, राहू केतू. मी सविस्तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये यायचं सांगेल ह्याच्याबद्दल. हे सर्व ग्रह आहेत इथे मांडलेले. आणि आणखीन काही पूजा मांडणी राहिलेली आहे, फक्त ही सुरुवात आहे पूजेची, असं मांडणी करून ठेवलेली आहे. अजून ह्याच्या अजून बरेच पूजा बाकी आहे इथं. तर हे पूजा सर्व झाली ना, मग परत अजून एकदा तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगतील, ब्राह्मणांना सांगतील तुम्हाला. आणि हे पहा इथे होम आहे, रात्रीपासून होम चालू आहे.
नवरात्रीचा होम आहे, चैत्र नव नवरात्री. मित्रांनो पहा, मोर मला फार जवळनं पाहायला मिळाला. एकच मोर आलेला आहे, बाकीचे मोर गेले आहेत रजेवर. एका मोराने लावली हजेरी. मित्रांनो, मोर इकडे फार येतात. मोरांना इकडे नेहमी दाणा पाणी टाकलेला असतो, तो खाण्यासाठी मोर येतात. आणि मी फार जवळून पाहिला. कॅमेरा आण आणण्यासाठी मी आतमध्ये जाऊन येईपर्यंत तो मोर लगेच उडून गेला. थोडासा अगदी शॉर्ट झाला. तर बघा ना किती मला फार सुंदर वाटतं. मी एवढं जवळनं मोर बघते. याच्या आधी मी असं लांबनं कधीतरी ऐकलेलं आहे, असं पाहिलेला मोर आहे.
मित्रांनो, आज आपण होमाला रांगोळी काढलेली आहे.
खूप जवळनं पाहिला. भलतं खूपच लांब असा मोर होता.
आज नवरात्री सुरू होते आजपासनं, चैत्र नवरात्री.
आता काय सांगू तुम्हाला किती उंच वर आहे.
तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप छान मोर होता तो हा.
आता तर होम हवन होणार आहे.
आणि जाईपर्यंत तो गेला उडून.
इथे आपल्याला पारण्याला बसायचं आणि मी इथे रांगोळी काढलेली आहे.
मी झूम करून तुम्हाला दाखवते, पण झूम करून काय एवढा व्यवस्थित दिसत नाही आहे, जसा जवळ नाही दिसायचा.
तुम्हाला मी दाखवते रांगोळी.
अगदी आपल्या कोंबड्या कशा जवळ आहेत तेवढ्या जवळ मोर होता आणि तेवढ्या जवळनच मी शूट केलेला आहे.
मी काढलेली रांगोळी बघा, ही आज होमाची रांगोळी.
बाकीकडे अजून इतर पाहते मोर दुसरीकडे आहे का, पण नाही आहे. हा एकच मोर आहे, बाकीचे गेले उडून.
मित्रांनो, आजपासून मला इथं पारण्याला बसायचं आहे. त्याचीच तयारी झालेली आहे. आपलं सगळं आवरलेलं आहे आणि आता पूजेची तयारी आहे.
तुम्हा सर्वांना चैत्र नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. पूजेला बसणार आहोत. होम हवन, नऊ दिवस उपवास आहे आणि नऊ दिवस नऊ दिवस आपल्याला इथे पूजापाठ करायची आहे. तर न आपले खूप छोटे छोटे व्हिडिओ येतील आणि आज छोटे छोटेच व्हिडिओ येतील आपले, कारण का भरपूर वेळ असं तीन तीन चार चार तास पारायण चालू असतं, पाच पाच तास. मित्रांनो, सकाळी इकडे मोर आलेला तर मी तुम्हाला थोडासा शूट केला आहे. मी जेव्हा धावत धावत गेली कॅमेरा आणायला तर असं मोर इथून उडून गेला आणि मोर तिकडे लांब गेला, पण एवढं फार लांब गेला, कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट आलेला नाही आहे, तरीही मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान. आता उद्या ना मी इथेच मोबाईल ठेवणार आहे, इथे मोबाईल ठेवणार आहे आणि टपूनच राहीन मोर कधी येतात. इकडे खाऊ घालतात, खायला घालतात, त्याच्यामुळे मोर जास्त येतात. आणि मोराची एक गंमतच वेगळी असते, जवळून मला पाहायला मिळतील. दाणेही मी टाकेन मोरांना. खूप छान वाटलं मला इकडे मोर आलेला. बराच वेळ मोर मोर तिकडे खाली राहिलेला, पण आपल्याला शूट करता आलं नाही. केला शूट पण कॅमेऱ्यामध्ये ते आलेलं नाही आहे, मोर फार लांब गेल्यामुळे. सो मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.